कैलासवासी हिराबाई शंकर मलगुंडे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त हरिभक्तपरायण अमोल महाराज यांचे कीर्तन संपन्न. फलटण तालुक्यातील कापडगाव येथील कैलासवासी हिराबाई दिगंबर मलगुंडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्तपरायण अमोल महाराज सूळ यांचे सुश्राव्य कीर्तन सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये संपन्न झाले व त्यानंतर पुष्पवृष्टी करण्यात आली. कार्यक्रमास फलटण, खंडाळासह सातारा जिल्ह्यातील विविध गावचे नेते मंडळी, मान्यवर, पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला, पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. प्रवीण खताळ यांच्याकडून सर्वांचे सत्कार करण्यात आले. नंदकुमार खताळ यांनी सर्वांचे आभार मानले.
कोणाला खाते? एका बाजूला बेडूक आहे, एका बाजूला साप आहे. खातय कोण कोणाला? मामा बोलत राहता माझ्याबरोबर. साप बेडकाला खातोय. सापाने बेडूक असा खाल्ला. त्यातही अजून एक थोडी शंका विचारतो. साप बेडकाला खातो, पण साप बेडकाला खाताना तोंडाच्या बाजूने खातो का पाठीमागल्या बाजूने? कोणी तुम्ही बोलतो. साप बेडकाला कधीच खात नाही, कवा बी खाऊ द्या. साप भाऊ ही बी पाठ करावं लागतंय कीर्तनकार व्हायचं म्हणजे. साप बेडकाला खाताना नेहमी पाठीमागल्या बाजूने खातो, तोंडाची बाजू बहुतेक रिकामी ठेवतो. ऐका, सापाने बेडूक पकडला. सापाने बेडूक पकडत असताना पाहुणे नेमका पाठीमागल्या बाजूने पकडला. साप बेडकाला गिळण्याचा प्रयत्न करते. बेडकाचं शरीर मोठं आहे, त्या मानानं सापाचं शरीर लहान आहे. तो स्वतःच्या शरीराला ताण देतोय, बेडकाला आत घेण्याचा प्रयत्न करतोय. सापाने बेडूक 70-80% गिळलाय. प्रत्येकालाच लागणार आहे महाराज. फक्त एक विचार आणखी पुढे जाऊन आणतो. मरायचं हे जर अंतिम सत्य असेल तर वाईट वागून वाईट मरण्यापेक्षा, मरायचं हे जर अंतिम असेल तर एकामेकाची निंदा करून मरण्यापेक्षा, मरायचं हे जर अंतिम असेल तर एकामेकाची माप काढून मरण्यापेक्षा, मरायचं हे जर अंतिम असेल तर एकमेकांचा द्वेष करून मरण्यापेक्षा कधीतरी आनंदाने देह ठेवायला काय हरकत आहे?
जगण्याची तयारी तर रोज करतोय आपण. मी सांगू, कधीतरी आपण हे आपलं गाठोडं बांधून तयार राहावं, कधीतरी मरणाची तयारी आपणही करावी. कमवत असताना एवढंच कमवावं की आपण मरताना पोरांनी डॉक्टर बोलवला पाहिजे, वकील नाही. काय म्हणला बुवा? हो, कमवत असताना एवढंच कमवून ठेवा, आपण मरत असताना पोरांनी डॉक्टर बोलवला पाहिजे, वकील नाही. त्यात बी होतंय असं, आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आमचं जीवनावरचं समाधान संपत नाही, जीवनावरची इच्छा संपून जात नाही. कधीतरी आपल्यालाही मरावं लागणार आहे हे आम्ही मान्यच करायला तयार नाही. कधीतरी याच्यातून आपल्याला मुक्त व्हावं लागणार आहे हा विचारच आम्हाला पटत नाही. हे का कुणास ठाऊक, पण मरणावरती सुद्धा विजय मिळवता येतो ही भावनाच आमच्यापर्यंत कधी पोचली नाही. आमची अवस्था सांगू, सुंदर आयुष्य दिल्यानंतर पुन्हा मृत्यूचा शाप माणसाला का दिला? भगवंत आई बरोबर, जगाच्या आई बरोबर बोलताना भगवंत सांगतो, लक्ष्मी, मृत्यू हे माणसाच्या आयुष्याला मिळालेला शाप नाही, मानवी आयुष्यातलं सगळ्यात सुंदर वरदान कोणतं असेल तर ते मृत्यू आहे. ही सृष्टी चालावी याच्यासाठी मी केलेलं सगळ्यात सुंदर प्रयोजन कोणतं असेल तर ते मृत्यू आहे. माणसाने त्याला घेताना दुःखाने घेतला एवढंच नाही तर माणसं मेलीच नसती तर माणसं आनंदात जगलीच नसती. हे जगातलं त्रिकालाबाधित सत्य आहे. बर, माणसंच मरतात असं नाही. राम जन्माला आला त्याला मरावं लागलं, कृष्ण जन्माला आला त्याला मरावं लागलं, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानोबारायांचा शेवट झाला. ए शांती ब्रह्मनाथांना स्वतःच्या आयुष्याचा शेवट करून घ्यावा लागला. तुकोबरायसारखा महान संत जन्माला आला पण आयुष्याचा शेवट झाला, एवढं मात्र नक्की मित्र. छत्रपती शिवाजीराजांपासून राजमाता अहिल्यादेवी होळकरांपर्यंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून ते आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईकांपर्यंत एवढे महापुरुष जन्माला आले, शेवटी त्यांना जावं लागलं, एवढं मात्र निश्चित आहे. कीर्तन क्षेत्राचा विचार केला तर एका वर्षामध्ये 1200 कीर्तन करणाऱ्या कीर्तनकाराचं नाव गुरुनाम गुरु जगन्नाथांना पवार, पण शेवटी अण्णांना देह ठेवावा लागला, हे निश्चित आहे. मुंबईमध्ये जर कीर्तनाला सुरुवात झाली आप्पांच्या, गुरुनाम गुरु नामदेव आप्पा शामगावकरांचं कीर्तन जर मुंबईत असलं ना भाऊ, अतिशयोक्ती वाटेल तुम्हाला, पण आप्पांचं जर कीर्तन असेल तर अगोदर त्या संयोजकांना पोलीस स्टेशनला कळवावं लागत होतं. ज्यावेळी आप्पांचं कीर्तन मुंबईत असायचं त्यावेळी त्या सेक्टरचं ट्रॅफिक दुसरीकडून वळवावं लागायचं. एवढं प्रेम महाराष्ट्रानं आप्पांवरती केलं, पण शेवटी आप्पांना सुद्धा देह ठेवावा लागला. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. या जगामध्ये कुणीही असू द्या, मरणाने आज तागायत कधी कुणाचा लाड केला नाही, मरणाने आजपर्यंत कधी कुणाचा द्वेष केला नाही. मरणाला तुम्ही वाईट म्हणता खरं, पण मरणा एवढी प्रामाणिक गोष्ट जगाच्या पाठीवर दुसरी कोणतीच नाही. तुम्ही आम्ही ह्यातल्या एखाद्या जित्राबाने जर तुम्हाला धोका दिला आणि तुमच्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर मालक त्या लेकरांनी कुणाकडे बघायचं? तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर मालक आम्ही कुणाकडे बघायचं? सांगू, माणसाच्या जीवाचं बरं वाईट झाल्यानंतर त्याच्याऐवजी कुणाकडेच बघता येत नसते. गेल्या वर्षी ही माय या परिवाराला सोडून निघून गेली. आज सुद्धा लेकरांची नजर सैरभैर होते. आज सुद्धा लेकरांच्या कानावरती हाक मारल्यासारखा आवाज येतो. आज सुद्धा लेकरांना त्या मायेने हाक मारल्यासारखा भास होतो. माणूस निघून गेला की परत आठवणी फक्त शिल्लक राहतात, त्याच्याऐवजी कुणाकडे बघता येत नसतं. तुकोबराय जिजाची समजूत. समस्त गाव एकदा एकत्र झालं तर गावाने गावच्या पाटलाकडे तक्रार केली. पाटील, तुकाराम बुवा नावाचा जो संत आहे तो भजन करतो, त्याच्या भजनाचा आम्हाला त्रास होतो. गावानं थेट गावच्या पाटलाकडे तक्रार केली नव्हती. अगोदर गावाने गाढवावर बसवलं, धिंड काढली, मार मार मारलं, तोंडाला काळं फासलं आणि तोंडाला काळं फासून नंतर गावच्या पाटलाकडे तक्रार केली. तुकोबाराय गावच्या पाटलाच्या समोर जाऊन उभा राहिले. देहाबद्दल किती प्रेम आहे सांग. मरणाच्या दाढेत असताना सुद्धा खाण्याबद्दलची आसक्ती न संपलेले आम्ही. तुकोबाराय जगाच्या बापाच्या विनंतीला, जगाच्या बापाचं नामस्मरण करत गावच्या पाटलाच्या समोर जाऊन उभा राहिले. पाटलांनी हाक मारली, तुकशेठ, तुमच्याबद्दल गावातल्या लोकांची तक्रार आहे. तुम्ही जे भजन करता त्या भजनाचा गावातल्या लोकांना त्रास होतो महाराज. पाटील, गावातल्या लोकांना त्रास होतो या गोष्टीची जाणीव मला आहे. गावातली लोक थेट तुमच्याकडे आली नाही, अगोदर ती माझ्याकडे आली. मला समजून सांगत असताना त्यांनी मला मार मार मारले. गाढवावर बसून धिंड काढली, तोंडाला काळं फसलं. पण पाटील, खरं सांगू, ज्या संप्रदायात आम्ही जगतो, ज्या संप्रदायात आम्ही वागतो, तो संप्रदाय गाण्यावर प्रेम करणारा संप्रदाय नाही, तो संप्रदाय भजनावर प्रेम करणारा संप्रदाय.
तुला वाटत असेल तर या तुकारामाकडे आता मरण्यासारखं काही राहिलं नाही. आपले मरण पाहिले म्या डोळा, मी माझं मरण माझ्या डोळ्याने बघितलंय. जिजा मरणा हाती सुटली काया, विचारे या निश्चय. जिजा नलगे मरावे ऐसा ठाव दिला देवे. त्यापेक्षा जिजे पिंड पदावरी दिला आपले करी, माझे झाले गया वर्जन, फिटले पितरांचे ऋण. जिजा मी मरल अशी जर भीती वाटत असेल तर ऐकून जा, ह्या तुकारामाचं मरण आता मरून
मरण माझे मरुनी
करून सर्वांशी आपुलकीनं जगून अमरत्वाला जाऊन प्रिय झाली, अमरत्वाला जाऊन पोचली. महाराज सहज आहे, तुम्ही सांगताय ते ऐकताना बरं वाटतंय, गोड वाटतंय. फक्त प्रश्न एवढा शिल्लक राहतो, ही माय निघून गेली, आमच्यावरती प्रेम करणारं एक अधिकाराचं माणूस निघून गेलं. सांगा तरी, ही माय निघून गेली हे दुःख पचवत असताना, या दुःखावर फुंकर घालत असताना आम्हाला नेमका आधार कोणाचा? ऐका गड्या, जगाला जिथं आधार संपून जातो तिथं एक आधाराचं तत्व पंढरपुरामध्ये उभा आहे. 28 युग झाली विठेवरती उभा आहे, कमरेवरती हात देऊन उभा आहे. जगी ज्यास कोण नाही त्यास देव आहे. या न्यायानं ज्या ज्यावेळी आयुष्यात पूर येईल, ज्या ज्यावेळी आयुष्यात.